लग्नानंतर प्रत्येक महिलेची आणि पुरुषाची इच्छा असते की आपल्याला एक मूल व्हावं आणि ते मूल हे गुळगुळीत, सुटसुटीत आणि सुदृढ असावं, म्हणजे तब्येतीनं चांगलं असावं, असं बाळ प्रत्येकाला व्हावं अशी इच्छा बऱ्याच जोडप्यांची म्हणजे सगळ्यांचीच असते. मग त्या पद्धतीचे प्रयत्न केले जातात, अन्नामध्ये तसं सेवन केलं जातं, त्या पद्धतीचं खाल्लं जातं, पिल्लं जातं आणि ते सगळी प्रक्रिया पूर्ण केली जाते. पण मात्र आपल्या देशामध्ये एक गाव असं आहे, एक राज्य असं आहे की त्या ठिकाणी महिला या प्रेग्नेंट होण्यासाठी येतात आणि त्या ठिकाणी प्रेग्नेंट होण्यासाठी ज्या येणाऱ्या महिला आहेत त्या महिला विदेशी आहेत आणि विदेशी महिलांची संख्या त्या ठिकाणी येणारी जास्त आहे. असं सुद्धा गाव आपल्या देशामध्ये आहे. नेमकं ते गाव कोणतं आहे आणि तिथं महिला खरंच प्रेग्नेंट होण्यासाठी येतात का, येतात तर का येतात, हे संपूर्ण माहिती आपण तुम्हाला एकदम सविस्तरपणे सांगणार आहोत. पण जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जर आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. चला तर मग सुरुवात करूया की भारतामध्ये असं कोणतं गाव आहे ज्या ठिकाणी विदेशी महिला या प्रेग्नेंट म्हणजे गर्भवती येण्यासाठी येत असतात. तर हे जे गाव आहे ते आहे लद्दाखमधील. लद्दाख हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि याच परिसरामध्ये कारगिल जिल्हा आहे आणि त्याच परिसरामध्ये एक आर्यन वेली नावाचा परिसर आहे आणि या आर्यन वेली परिसरामध्ये छोटे छोटे एक वेगवेगळे गावं आहेत आणि या गावामध्ये विदेशी महिला या प्रेग्नेंट होण्यासाठी येतात असं स्थानिकचे लोक तर सांगतात. आणि टी व्ही चॅनल असेल, सोशल मीडिया असेल, याच्यावर सुद्धा तुम्ही सर्च करून पाहू शकता की आर्यन वेलीमध्ये नेमकं विदेशी महिला कशासाठी येतात. तर तर या परिसरामध्ये जे राहणारे लोक आहेत हे दिसायला अतिशय सुंदर आहेत आणि दिसायला सुंदर असले तरी सुदृढ आहेत, ताकदवान आहेत. कारण की काही वर्षांपूर्वी जेव्हा या ठिकाणी युद्ध झाले होते त्या युद्धामध्ये या ठिकाणचे जे नागरिक होते यांचा मोठा सहभाग होता आणि त्यांची ताकद एवढी होती की त्यांनी जे समोरचे शत्रू आहेत एका एका जणांनी पाचशे पाचशे जणाला उचलू उचलू फेकलं होतं, पाचशे पाचशे जणाला मारलं होतं. म्हणून या भूमीमध्ये जन्मलेला जो मुलगा असेल, जो तो तरुण असेल, तो योद्धा असेल, म्हणून अशी आख्यायिका, अशी बातमी विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात पसरली. म्हणून त्या विदेशी महिला हे गाव सर्च करून या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी राहून तिथले जे लोक आहेत त्यांच्या संपर्कात राहतात. त्यासाठी दोन महिने तीन महिने असा करार करतात आणि त्या पुरुषाबरोबर तिथल्या हॉटेलमध्ये राहतात आणि जोपर्यंत गर्भधारणा होत नाही, गर्भवती होत नाही तोपर्यंत त्या महिला तिथंच राहतात आणि मग एकदा त्या गर्भवती झाल्या की त्या त्यांच्या देशामध्ये निघून जातात असं सुद्धा सांगितलं जातं. आणि त्या पद्धतीच्या अनेक बातम्या या तुम्हाला गुगलवर, यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात बघायला मिळतील. पण ते जे नेमके गावं आहेत ते गावं कोणते आहेत हे पण आपल्याला पाहावं लागेल. त्या ठिकाणी जी गावं आहे त्याचं नाव आहे दानचिक एक गाव आहे, त्याच्यानंतर दहात म्हणून एक गाव आहे, हानू एक गाव आहे, असे गावं छोटे छोटे गावं त्या परिसरामध्ये आहेत. आणि या संपूर्ण जी स्टोरी आहे याच्यावर एक डॉक्युमेंटरी फिल्मसुद्धा आलेली होती, संजीव सिवन यांनी तयार केलेली, तीसुद्धा यूट्यूबवर गुगलवर आहे. संजीव सिवन यांची डॉक्युमेंटरी, तिचं नाव होतं the Achangtuk baby. The Achangtuk baby नावाची त्यांची डॉक्युमेंटरी दोन हजार सातला आली होती आणि त्यामुळं या संपूर्ण घटनेला वाचा फोडली. आजही अनेक जण, बरेच जण त्या ठिकाणी जाऊन रिसर्च करत असतात, त्या लोकांना जाऊन विचारत असतात की खरंच या परिसरामध्ये विदेशी महिला येतात का गर्भवती होण्यासाठी. काही काही लोक प्रामाणिकपणाने सांगतात की हो पहिले येत होत्या, आता त्यांचं प्रमाण कमी झालं आहे. काही जण म्हणतात ही अफवा आहे, ही पसरलेली अफवा आहे. तर काही जण म्हणजे आता हे तिथंच गेल्याशिवाय स्पष्ट होत नाही, पण जेवढे लोक तिथं जाऊन पाहिलं आहे त्यापैकी समजा आतापर्यंत काही महिला आल्या असतील, पण आता त्यांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. एखादी कोणी महिला आली असेल तर त्याची एकाला सांगितलं की त्याचे दहा तोंड होतात आणि बऱ्याच लोकाला सांगतात, तशा पद्धतीची घटना या ठिकाणी घडतीये म्हणून ही बातमी वाऱ्यासारखी बऱ्याच लोकांनी आतापर्यंत केलेली आहे. आणि ते जे लोक आहेत ते ब्रोकोपाय समाजाचे आहेत, सा त्यामुळं त्यांचं ते संपूर्ण राहणीमान, वर्णव्यवस्था, सुंदरता या सगळ्या गोष्टीसुद्धा सांगितले जातात. आणि एक ब्लॉगर आहे यूट्यूबवर, त्यानंसुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, लोकांना विचारलं, जुने म्हातारे कोतारे जे आहेत की इथं खरंच असं काही घडतं का, हे आहे का, तर त्या तेच मग लोकांनी सांगितलं की काही जणांनी सांगितलं की हो आहे, काही जण म्हणतात या सगळ्या अफवा आहेत, खरं खोटं जे आहे, पण काही वर्षांपूर्वी दोन चार महिला येऊन गेल्याही असतील असं सुद्धा त्या लोकांनी सांगितलंय, पण मात्र आता ते प्रमाण कमी झालेलं आहे. मग त्याच राज्यापेक्षा इतर राज्यामध्ये सुद्धा भारतामध्ये बलवान लोक आहेत, पैलवान आहेत, चांगले चांगले योद्धे आहेत, मग त्यांच्याकडं महिला का येत नाहीत, याच लद्दाखमध्ये का जातात, असा सुद्धा प्रश्न आपल्यासारख्या लोकांना पडू शकतात. आता राज्याच्या विविध भागामध्ये वेगवेगळे जाती प्रजाती धर्माचे लोक आपल्या देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचं जे कौशल्य आहे ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. मग जर तसं काही असलं असतं तर इतर ठिकाणी सुद्धा विदेशी महिला किंवा आणखी कोणी आला असतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर ही सगळी जी माहिती आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि जर खोटं वाटत असेल तर गुगलवर, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि मग कमेंट करा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.